नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं. कशा सगळे लोक बरे आहेत ना? चला आज आपण मस्तपैकी एकदम गावरान कालवण बनवूया. मतलब हे बघा, आता वांगी माझ्याकडे कमी होती म्हणून त्याच्यामध्ये मी काय केलं, बटाटे टाकले. बटाटे थोडीशी मी दोन बटाटे टाकले आणि मस्त पैकी कालवण करूया आपण. ठीक आहे. तर हे बघा चांगलं मी धुवून बिवून पाण्यात टाकून ठेवलेलं आहे. ठीक आहे, चला आता मी तेल टाकले. तेलामध्ये चांगलं मतलब लसूण अद्रक कुटलंय बघा मी. आपल्याकडे लाईट गेली म्हणून मी असं उकळीवर कुटलंय बघा. हे बघा ह्याच्यावर कुटलंय मी एकदम, बघितलं. आता ह्याच्यावर आपल्याला ना मस्तपैकी हे चला चांगलं भाजायचं आहे आपल्याला. गॅस मी फास्ट करते. चला चला ते चांगलं थोडंसं अर्धा कच्चा अर्धा पक्का झालेला आहे. लसूण अद्रकचं कुठं आहे. आता ह्याच्यामध्ये मी बटाटे टाकते बघा. बटाटे मी चिरून घेतलेले आहेत आणि मी वांगी नंतर टाकते, कारण की बटाट्याला थोडासा टाईम लागतो आणि वांग्याला टाईम लागत नाही. थोडंसं मी बटाटा परतून घेते मी. हे बघा, हे बटाटे चांगलं मी परतून घेते. बघू शकता तुम्ही. त्या बटाट्यावर आपल्याला काही नाही टाकायचं आता सध्याला, फक्त एक हळद टाकायची, हळद टाकायची बघा सध्याला, आणि हे मीठ टाकायचे बघा. ठीक आहे, मीठ टाकते बघा थोडंसं, आणि ह्याला आपल्याला परतायचे थोडंसं कोथिंबीर टाकून बघा. हे बघू शकता तुम्ही, चांगलं परतून घ्यायचंय मला हे. चला बघू शकता तुम्ही. आता हे गॅस स्लो करते जरा मी, आणि थोडंसं झाकण मारून ह्याला जरा हे करते जरा. ठीक आहे, आता हे झाकण मी मारते, ह्याला एक दहा मिनटं स्लो ठेवायचं एकदम. चला आता मी खोलते बघा, बघू शकता तुम्ही बघा खूप आता म्हणजे लाईट नाही आपल्याकडे जरा. हे बघा आता ह्याला मी असं परतून घेतलंय बघा चांगलं, बघू शकता मस्तपैकी एकदम किती मस्त परातले बघितलं का. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जे वांग आहे ना कापलेलं, ते वांग टाकायचं आता आपल्याला. बघा मुद्दा मोठं मोठं कापले कारण वांग पण म्हणजे हे होतंय बघा. आता ह्याला आपल्याला चांगलं परतून घ्यायचं ह्याला पण. ठीक आहे, ह्याला पण ह्याला पण चांगलं परतून घ्यायचं आता. आता ह्याच्यावर आपल्याला धनिया पावडर टाकायचा आहे बघा, एक चमचा धनिया पावडर आहे, हे टाकायचंय. ह्याला आपल्याला परतून घेऊया ह्याला.
ठीक आहे. धनिया बी चांगला परताय पाहिजे म्हणून परतून घेतो का. बघितलं का, तुम्ही पण बघू करू शकता. वांगे कमी होते म्हणून मी बटाटा टाकलं बघा. ठीक आहे. आता ह्याला परत अजून एक दहा मिनटं, पहिलं बटाटा मी दहा मिनटं नव्हतं केलं, मी पाच मिनटं केलं होतं. आता ह्याला आपल्याला दहा मिनटं झाकून ठेवायचं, दहा मिनटानंतर खोलायचं, स्लोवर आहे बघा. ठीक आहे. चला चला आता हे खोलून बघू. ठीक आहे. हे बघा, हे बघा मस्तपैकी एकदम खुशबू येते बघा बघा. आणि चांगलं परतले बघा. परतून घ्यायचं, परतलं की छान किती बी छान कालवण होतं. तुम्हाला तुमच्याकडे काय नसलं तर चालेल बघा. सिंपल जेवण बनवते हे बघा. हे बघा चांगलं आता कसं आहे त्या कलर जरा अलग दिसतोय, जरा फोनमध्ये कलरच अलग दिसतो माहिती आहे ना तुम्हाला सगळ्यांना. आता ह्याच्यामध्ये बघा मी तुम्हाला सांगते, ह्याच्यामध्ये राहिलेलं कोथिंबीर टाकते बघा माझी. ठीक आहे. कापलेली कोथिंबीर आहे एकदम. त्याच्यानंतर हे आपलं गावरान तिखट आहे बघा, हे गावरान तिखट आहे. अजून एक चमच टाकते हे बघा, जास्त एवढं तिखट नाही आमचं तिखट. हे बघा. त्याच्यानंतर आता ह्याला आपल्याला हलवायचं आहे चांगलं. हे बघा मस्तपैकी एकदम हे हलवायचं आहे बघा. हे बघा मस्तपैकी एकदम बघा, बघितलं ना किती मस्त वाटते का नाही बघा. बघा पैसे लागत नाही. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे टमाटर कापलेलं आहे हे टाकायचे बघा. त्याच्यानंतर हे आपल्याला शेंगदाण्याचा कुटा आहे हे बघा, हे टाकायचे. हे बघा हे टाकायचे. आता आपल्याला हे जरा मस्तपैकी ह्याला एकदम एक पंधरा मिनटं या दहा मिनटं असं झाकून ठेवायचं आहे बघा. हे बघा ठीक आहे. खूप मस्त एकदम कलर आलाय बघू शकता. मीठ बीट सगळं टाकलंय मी, हळद टाकली. आता मी जरा गॅस फिरवलाय बघा. हे बघा हे बघा मस्तपैकी हे झालेलं आहे. तर आता ह्याला कम से कम एक दहा मिनटं सुलवर हे बघा पकवायचं ह्याला. तुम्ही करू शकता, जसं मी केलं ना तसं तुम्ही तुम्ही करू शकता एकदा. आता ह्याला झाकून ठेवायचं दहा मिनटं बघा. ठीक आहे. चला चला आता हे खोलून बघूया. पाच मिनटं झाले बघा, पाच मिनटं बघा, बघू शकता एकदम बघा. अजिबात खाली लागलं नाही, काहीच नाही, कारण मसाला चांगला भाजतोय बघा. बघू शकता एकदम तुम्ही. एक मिनिट तुम्हाला दाखवते मी. मस्तपैकी कलर आलेला आहे बघा, तुम्ही बघू शकता.
चांगल्याला परतून आता झाकून ठेवायचं अजून परत एकदा. याला परत झाकायचं आहे बघा आणि पाण्याचं शिटोरा मारायचं आहे बघा. आता थोडंसं पाण्याचं शिटोरा मारायचं आहे. ह्या झाकणावरच पाणी मार, ह्या झाकणावर असं पाणी मार. हे बघा असं थोडंसं मारायचं पाणी, अजून मार थोडंसं. हां बस ठीक आहे. आता एक पाच मिनिटांनंतर अजून ह्याला पकवून द्या. सवना बघा मस्तपैकी मसाला भाजलेला आहे. आता हे बघा अर्धी तर भाजी शिजलेली आहे. आता थोडंसं पाणी टाकायचं आपल्याला. टाक सवना पाणी हवत. आता हा बस. हे बघा आता आपल्याला भाकरी संग खावा, चपात्या संग खावा, चांगलं शिजाय पण टाईम लागेल. हे साईचा मसाला का हॅलो, अजून ते मसाला भाजी हॅलो. हे बघा आता त्याला चांगलं आता झाकण मारायचं आणि ठेवून द्यायचं एकदम. एक दहा पंधरा मिनटं भाजी तयार. चला ह्याच्यामध्ये अजून पाणी टाकूया, कारण आपल्याला जास्त लोक घरामध्ये आहेत, तर पाणी टाकून द्या जरा. ठीक आहे. आली बाबा लाईट. चला बघा किती मस्त वाटते ना कालवण. आता हलव सवना, आता आता हलव. पाणी मुद्दाम जास्त टाकले कारण कसं माहिती आहे का, घरात जास्त लोक आहेत ना त्याच्यामुळं लागतं एकदम. तर आता हे चांगलं शिजून द्या एकदम. ठीक आहे. चला एक दहा पंधरा मिनटात शिजून निघन एकदम. आता एक खोलूया आपण भाजी. मस्त झालेली आहे बघा भाजी. अजून शिजाय चांगली लागून द्या. बघा अजून शिजली नाही भाजी बघा, झाकून मारते अजून. चला एक वांग शिजले का बघूया. नाही शिजलं अजून, त्याला अजून दहा पंधरा मिनटं शिजायला लागेल एकदा. बघा चांगली रस्सी उतारली बघा मस्तपैकी एकदम. बघू शकता का चांगली रस्सी उतारली हो का. आता दहा मिनटं अजून शिजलं ना तर छानशी बघा हे होते. ठीक आहे. चला तर कशी वाटते तुम्हाला जेवण कसं ना नक्की सांगा एकदम कमेंटमध्ये. हे कालवण झालेलं आहे आता मस्तपैकी हो का. आता कसं आहे मस्तपैकी कालवण शिजलेलं आहे. तुम्हाला सुकं करायचं तुम्ही सुकं सुकं करू शकता एकदम अंगापुरता. हे बघा झालेलं आहे आपलं कालवण. ठीक आहे. तर आवडलं तर नक्की लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि छान कमेंट करायला विसरू नका एकदम. ठीक आहे. बघा आता मी हे गॅसवर ठेवलेलं आहे, वरती गॅस उचलून तुला, कारण लाईट नव्हती, लाईट गेली होती. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि छान छान कमेंट करायला विसरू नका. हा का सुवर्णाने सगळं बाहेरचं काम केलं तर मी गेले स्वयंपाक करून घेतला, फेक फेसबुकच्या लाईव्हवर गेली, चपात्या करून घेतल्या, तिला मदत केलं तर तिचा पण जीवच आहे ना, बरोबर आहे का नाही? तिचा पण आत्मा कुठं ना कुठं मला दुवा देणे एकदम. तर तुम्ही पण ननंद भाऊजाई असाल तर आपल्या ननन ननंदसमोर कामं करा, भाऊजाईसमोर कामं करा आणि म्हणजे भांडणं घरामध्ये होणार नाहीत, काहीच नाही. बघा आमची सुवर्णा किती खुश आहे बघा. सुवर्णा तुला मी आवडते का गं? आ आवडते पक्का? तुम्ही यकीन नाही करणार, मी गेल्या बारी मुंबईवरून आलती मी आणि मुंबईला चालली होती तर आमच्या सुवर्णा रडली माझ्यासाठी, खरं सांगते. आणि माझ्याकडे पैसे नव्हतं तर आमच्या सुवर्णा मला म्हणली माझ्याकडं नको आता माझा भाऊ बी बघन ना. मला म्हणली, पण मी तुम्हाला सांगते, म्हणली माझ्या मागच्या हाताचं तुम्हाला देऊ का पैसे म्हणले खर्चायला. तर म्हणजे तुम्ही नंतर द्या म्हणले मला. पण मी म्हणलं नको बाई, मी नाही घेतलं. घेतलं का गं? नाही, नाही घेतलं मी, तसं नाही. तर कोणची भावजाई देईन सांगा, ननंदला देईन का पैसे? पण माझी मा माझी भावजाई बघा माझ्या खूप लहान आहे, माझ्या म्हणजे म्हणजे खूप लहान म्हणजे खूप लहान आहे. पण तिला मी कधीच तिला दाखवत नाही की मी तुझी नणंद आहे म्हणून, अजिबात नाही. हेच रिश्ता टिकवायचं असेल ना तर प्रेमाने राहावा, प्रेमाने कामं करा, एकामेकाला प्रेम द्या, एकामेकाचं प्रेम घ्या आणि छान छान कमेंट करा. तुम्ही पण माझ्या बहिणीसारखा आहे ना, माझ्या भाऊजाईसारखा, माझ्या माझं सगळं नातं आपण लावू एकामेकाला. पण तुम्ही कमेंट करा, एक आपली टाईम म्हणून व्हिडिओ शेअर करा. एखादा आपलं मराठी माणसं मोहरं जात असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, बरोबर आहे का? माझ्या भावाला न सांगता मला पैसे देते माझी सुवर्णा, पण मी तिचा पैसे नाही भाव घेतला अजिबात, एक रुपया मी तिला घेतला नाही, अजिबात नाही. मी तिला एक रुपया मी घेतला बी नाही. ती देते मला पैसे पण मी घेत नाही, नको म्हणते बा. कशाला एखाद्याचा गरिबाचा आहे का नाही, बरोबर आहे का नाही? तिला पण लेकरं बाळ आहे, तिच्या पण बारक्या बारक्या पोरी आहेत, बरोबर आहे का नाही? तर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. बाय. आणि मला कमेंटमध्ये सांगा, ठीक आहे? चला बाय.